नमस्कार. काय होतं जेव्हा दोन देश एकमेकांसमोर उभे ठाकतात आणि त्यांच्यातला तणाव एका अत्यंत धोकादायक वळणावर पोहोचतो? बरं, आज आपण अशाच एका घटनेबद्दल बोलणार आहोत ज्याने अक्षरशः संपूर्ण जगात खळबळ उडवून दिलीय. अमेरिका आणि Venezuela यांच्यातला संघर्ष आता अशा एका टप्प्यावर पोचलाय जिथून मागे फिरणं जवळजवळ अशक्य वाटतंय. चला तर मग या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी जाऊया.
विचार करा, 3 जानेवारी 2026ची पहाट. Venezuelaची राजधानी Caracas आणि इतर अनेक शहरं प्रचंड मोठ्या स्फोटांच्या आवाजाने जागी झाली. आकाशात लढाऊ विमानांचा गडगडाट घुमत होता आणि खाली रस्त्यांवर भीती आणि दहशतीचं वातावरण पसरलं होतं. कुणालाच काही कळत नव्हतं की नक्की होतंय तरी काय.
आणि मग ती बातमी समोर आली ज्याने अख्ख्या जगाला हादरून सोडलं. अमेरिकेने अधिकृतपणे घोषित केलं की एका धाडसी लष्करी कारवाईत त्यांनी Venezuelaचे राष्ट्राध्यक्ष Nicolás Maduro आणि त्यांच्या पत्नीला अटक केली आहे. त्यांना खटल्यासाठी थेट अमेरिकेत नेलं जात होतं. एका देशाच्या राष्ट्रप्रमुखाला दुसऱ्या देशाने अटक करण्याची ही एक अभूतपूर्व, कधी न घडलेली घटना होती.
पण ही परिस्थिती इतक्या टोकाला गेलीच कशी? त्या 3 जानेवारीच्या रात्री नेमकं घडलं तरी काय होतं? चला, या धाडसी ऑपरेशनचे तपशील आपण जाणून घेऊया.
एक गोष्ट लक्षात घ्या, ही काही छोटी मोठी चकमक नव्हती. हे एक पूर्णपणे प्लॅन केलेलं, मोठ्या ताकदीनिशी केलेलं लष्करी आक्रमण होतं. अमेरिकेच्या हवाई दलाने संपूर्ण Venezuelaमध्ये हल्ले चढवले आणि त्यांचं मुख्य लक्ष्य होतं राजधानी Caracas. या कारवाईचं नेतृत्व करत होते डेल्टा फोर्ससारखे अमेरिकेचे सर्वात खतरनाक आणि प्रशिक्षित विशेष दल. त्यांचं एकच लक्ष होतं, राष्ट्राध्यक्ष Maduro यांना ताब्यात घेणं, आणि ते त्यात यशस्वी झाले.
आता साहजिकच या हल्ल्यामागे दोन पूर्णपणे वेगळ्या बाजू आहेत. अमेरिकेचं म्हणणं आहे की Venezuelaमधून चालणारं ड्रग ट्रॅफिकिंगचं एक मोठं नेटवर्क उद्ध्वस्त करण्यासाठी आणि अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेला असलेला धोका टाळण्यासाठी ही कारवाई गरजेची होती. तर दुसरीकडे Venezuela सरकारने याला एक उघड लष्करी आक्रमण आणि आपल्या देशाच्या सार्वभौमत्वावर केलेला हल्ला म्हटला आहे.
ही एक अशी जागतिक घटना आहे ज्याचे परिणाम खूप दूरगामी असू शकतात. त्यामुळे आपण इथपर्यंत कसे पोचलो हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे विश्लेषण शेअर करण्याचा नक्की विचार करा.
पण खरा प्रश्न हा आहे की दोन देशांमधले संबंध इतके कसे काय बिघडले? हा हल्ला अचानक झाला की याची आग गेल्या अनेक महिन्यांपासून धुमसत होती? चला, या संघर्षाची पार्श्वभूमी जरा उलगडून पाहूया.
ही टाइमलाईन बघा. ही एका वाढत्या तणावाची कहाणी सांगतेय. हे सगळे एका रात्रीत घडलेलं नाहीये. 2025 पासूनच अमेरिकेने Venezuelaवर दबाव वाढवायला सुरुवात केली होती. आधी आर्थिक निर्बंध लादले, त्यांच्या तेल कंपन्यांना टार्गेट केलं, त्यानंतर ऑपरेशन सदर्न स्पियर नावाने कॅरिबियन समुद्रात जहाजांची नाकेबंदी केली. डिसेंबरपर्यंत तर CIAने थेट Venezuelaच्या भूमीवर ड्रोन हल्ला केला. आणि मग 3 जानेवारीचा हल्ला हा या वाढत्या संघर्षाचा शेवटचा आणि सगळ्यात विनाशकारी अध्याय ठरला.
साहजिकच आहे, एका देशाने दुसऱ्या देशाच्या राष्ट्रप्रमुखाला अटक करण्याच्या या अभूतपूर्व घटनेनंतर जगभरातून प्रतिक्रिया उमटल्या आहेत. चला पाहूया जगाने यावर नेमकं काय म्हटलं आहे.
या घटनेने खरं तर जगाला दोन गटांत विभागून टाकलं आहे. व्हेनेझुएलाचे जे मित्र देश आहेत, जसे की इराण आणि क्युबा, त्यांनी या कारवाईचा तीव्र निषेध केलाय आणि याला आंतरराष्ट्रीय कायद्याची सरळ सरळ पायमल्ली म्हटले आहे. युरोपियन देशांनी दोन्ही बाजूंना शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. तर अनेक जागतिक नेते चिंतेत आहेत, कारण त्यांना भीती आहे की ही एक ठिणगी संपूर्ण दक्षिण अमेरिकेला अस्थिरतेच्या आगीत ढकलू शकते.
जर तुम्हाला हे विश्लेषण महत्त्वाचं वाटत असेल, तर कृपया लाईक करून आम्हाला नक्की कळवा, कारण आता आपण या घटनेच्या सर्वात महत्त्वाच्या पैलूकडे वळणार आहोत की याचे नेमके परिणाम काय होणार आहेत.
या घटनेचे परिणाम फक्त अमेरिका किंवा व्हेनेझुएलापुरते मर्यादित नाहीत. याचे दूरगामी परिणाम आंतरराष्ट्रीय राजकारण आणि कायद्यावर होणार आहेत हे निश्चित.
या घटनेने आंतरराष्ट्रीय संबंधांच्या मुळाशी असलेले चार मोठे प्रश्न उभे केले आहेत. पहिला, सार्वभौमत्व विरुद्ध सुरक्षा. म्हणजे काय? एका देशाला स्वतःच्या सुरक्षेच्या नावाखाली दुसऱ्या देशाच्या सीमा ओलांडण्याचा अधिकार आहे? दुसरा, आंतरराष्ट्रीय कायदा. संयुक्त राष्ट्रांच्या मंजुरीशिवाय अशी लष्करी कारवाई कायदेशीर ठरते का? तिसरा, प्रादेशिक स्थैर्य. म्हणजे ही घटना दक्षिण अमेरिकेत युद्धाची ठिणगी टाकेल का? आणि कदाचित सर्वात महत्त्वाचा चौथा प्रश्न, भविष्यात कोणताही मोठा शक्तिशाली देश दुसऱ्या लहान देशाच्या नेत्याला अशा प्रकारे अटक करू शकेल असा एक चुकीचा पायंडा तर पडणार नाही ना?
ही एक अभूतपूर्व घटना आहे, यात काहीच शंका नाही. यानंतर काय होईल हे आज सांगणं खूप कठीण आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की आंतरराष्ट्रीय राजकारणाचे नियम आता कायमचे बदलू शकतात.
आणि हेच आपल्याला आजच्या सगळ्यात मोठ्या प्रश्नावर आणून सोडतं. या घटनेमुळे आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये एक नवीन आणि धोकादायक पायंडा पडला आहे का? एका देशाने दुसऱ्या देशाच्या राष्ट्रप्रमुखाला अटक करणं हे भविष्यात एक सामान्य गोष्ट होऊ शकते का? यावर लोकांचे विचार काय आहेत हे ऐकणं खरंच महत्त्वाचं ठरेल.
अशाच महत्त्वाच्या आणि सखोल विश्लेषणासाठी मराठी विश्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही तुमच्यासाठी अशाच घटनांचं तटस्थ विश्लेषण घेऊन येत राहू, ज्या आपल्या जगाला आकार देत आहेत. धन्यवाद.